नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपली मुख्य बातमी पाहूया. मित्रांनो, मुख्य बातमी आहे जुनी पेन्शन योजना स्कीमवर आधारित असणारी ही बातमी आहे. बातमीचे टायटल आहे Old Pension, जुनी पेन्शन बाबत ऐतिहासिक निर्णय लवकरच, सर्व प्रलंबित याचिकेवर निर्णय. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे जुनी पेन्शन योजना संदर्भातील मोठी बातमी. जुनी पेन्शन योजनेच्या संदर्भात कोणती मोठी घोषणा करण्यात आली आहे? तसेच जुनी पेन्शन बाबत महत्त्वपूर्ण ऐतिहासिक निर्णय प्रलंबित मागण्याच्या संदर्भात निर्णय घेणार आहेत. याबाबत जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला करूया आपण आजच्या आपल्या मुख्य ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची आणि आनंदाची असल्यामुळे, दिलासादायक असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर लाईक करायलाही विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. केंद्र सरकारने जुनी पेन्शन योजना रद्द करून राष्ट्रीय पेन्शन योजना लागू केली. त्यानंतर कर्मचाऱ्यांचा रोष पाहता राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये बदल करून एकीकृत पेन्शन योजना कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आली. परंतु सदर एकीकृत पेन्शन योजनेमध्ये देखील जुनी पेन्शन योजना पेन्शनचे लाभ मिळत नाही हे स्पष्ट झाल्याने कर्मचाऱ्यांकडून परत एकदा जुनी पेन्शन योजनेची मागणी केली जात आहे. मोदी सरकारचा पेन्शन बाबत महत्त्वाचा निर्णय. नुकतेच मोदी सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार एकीकृत पेन्शन योजनेमध्ये पूर्ण पेन्शनची प्राप्ती करिता 25 वर्षाची कमाल मर्यादा ही 20 वर्ष सेवा करण्यात आली. यामुळे एकीकृत पेन्शन योजनेची प्रणाली निवडणाऱ्यांना दिलासा प्राप्त होणार आहे. जुनी पेन्शन योजनेबाबत ऐतिहासिक निर्णय लवकरच. जुनी पेन्शन योजना लागू करावी असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने सरकारला देऊ शकत नाही, कारण हा विषय सरकारच्या आधिपत्याखालील येणारा विषय आहे. जुनी पेन्शन बाबत यापूर्वी कर्मचाऱ्यांच्या बाजूने अनेक निर्णय दिले आहेत, परंतु सदर निर्णयाची अंमलबजावणी सरकारने करेलच असे बंधनकारक नाही.
नसल्याने जुनी पेन्शन योजनेबाबत न्यायालयात निकाल देऊनही जुनी पेन्शन योजनेचा विचार अद्याप करण्यात आला नाही. पेन्शन योजनेच्या संदर्भामध्ये न्यायालयामध्ये पेन्शन संदर्भात मोठे अपडेट आता पुढे आले आहेत. जुनी पेन्शन योजना प्रलंबित प्रकरणांची लवकरच निकाली काढण्यात यावे, जेणेकरून निवृत्ती कर्मचाऱ्यांना निकाल दिला कर्मचाऱ्यांना दिलासा प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच नवीन वेतन आयोगामध्ये जुनी पेन्शन योजनेची अपेक्षा नवीन वेतन आयोगामध्ये जुनी पेन्शन योजना आणि जुनी पेन्शन योजनेप्रमाणे आर्थिक लाभ आणि योजनांचा लाभ आणण्याची शक्यता आहे, कारण कर्मचाऱ्यांकडून जुनी पेन्शन बाबत प्रश्न उपस्थित केले जात आहे. या उलट आमदार खासदार यांचे पेन्शन झपाट्याने वाढत आहे, त्याप्रमाणे कर्मचाऱ्यांचे वाढत नाही, तर कर्मचाऱ्यांना वेगळीच पेन्शन योजना आणली आहे. अशाच प्रकारची पेन्शन योजना जर असेल तर सर्व घटकांसाठी लागू करावी करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.